नमस्कार माझ्या गोडताईंनो, आज आपण पाहणार आहोत चव्वेचाळीस साईजच्या ब्लाऊजचं कटिंग. या ब्लाऊजचं मेजरमेंट कसं घ्यायचं हा सविस्तर व्हिडिओ अपलोड झालेला आहे, त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्सला दिलेली आहे. तुम्ही अजून तो व्हिडिओ पाहिला नसेल तर लगेच पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला हा ब्लाऊज कटिंग करताना किंवा तुमच्याकडे जर या साईजचा ब्लाऊज शिवायला आला क्लायंटचा तर अजिबात प्रॉब्लेम होणार नाही. सो त्यासाठी हा ब्लाऊज तुम्हाला माप कसे घेतले, काय घेतले, हा व्हिडिओ कंपल्सरी आहे पाहणं. आता हा ब्लाऊज चव्वेचाळीस साईजचा आहे, फोर टक्स ब्लाऊज आहे बेल्टवाला. आता याची शोल्डर तुम्हाला एक थोडक्यात सांगते की कशी मोजायची, तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसाल तर. हा गळा असा प्रॉपर ठेवून घ्यायचा आहे, शिल्लक राहिलेली शोल्डर शिवलेली जी आहे ती आणि ओपन गळ्याचा सेंटर काढायचा आहे, म्हणजे आपल्याला याची शोल्डर मिळते. निम्मी शोल्डर जी आहे आपली ती, कारण बारा इंच शोल्डर आपल्याला फुल आहे, त्याची सहा इंच आपल्याला शोल्डर मिळते. सगळ्यात अगोदर इथे मी हा सव्वा मीटर कपडा जवळपास घेतलेला आहे, मोठं माप आहे तर याची बाही आहे ती कटिंग करूया. आता नेहमी बाहीला मी जॉईंट देऊन कटिंग करते, पण या वेळेला तुम्हाला डायरेक्ट बाही कटिंग कशी करायची ते सांगणार आहे. सहा इंचाची बाही आहे तर ते आपल्याला विथ मार्जिन कसं कटिंग करायचं, तर चव्वेचाळीस भागिले चार करायचं आहे, तर अकरा इंच येतं, त्याच्यामध्ये आपल्याला दोन इंच किंवा दीड इंच मार्जिन वाढवायचं आहे, तरी ते आपल्याला साडेबारा इंच ह्याचा रुंद भाग येणार आहे. म्हणजे बघा इकडून जो आहे तो आपल्याला साडेबारा इंच लागणार आहे, कारण इथे आपल्याला चौथा भाग चव्वेचाळीसचा येतोय अकरा इंच, त्याच्यामध्ये इथे आपण दीड इंच मायन प्लस केलेला आहे, सो साडेबारा इंचावरती आपल्याला रुंदी घ्यायची आहे. त्यानंतर सहा इंचाची बाही आहे तर सात इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि डाऊन आपल्याला द्यायचा आहे आर्महोलचा साडेतीन ते पावणे चार इंचावरती, कारण साईज मोठी आहे त्यावेळेला तुम्हाला पाव इंच अर्धा इंच वाढवावा लागला तर वाढवायचा आहे. दंडघेर आहे साडेआठ इंच, दीड इंच मार्जिन दिलेला आहे आणि या पद्धतीने मार्किंग करून घेतलेला आहे. दंडघेर टू आपला रुंद भाग आहे तिथे क्रॉस मार्किंग करायचं आहे आणि या पद्धतीने अगदी फ्री हँडनी तुम्हाला स्लीव्हचं मार्किंग करायचं आहे. आता स्लीव्हचा हा तुम्हाला शेप येत नसेल तर तसं मला कमेंट सेक्शनला सांगा, आपण त्याच्यावरती सेपरेट एक व्हिडिओ तयारच करू. बाही आता आपल्याला इथे आखून झालेली आहे. दीड इंचाच्या मार्जिनसहित तुम्ही दीड इंच घेऊ शकता, दोन इंचही घेऊ शकता. आता कटिंग करायची आहे. आहे ना खूप सोपी पद्धत बाही कटिंग करायची, कारण बऱ्याच ताई आपल्याला म्हणतात बाही कशी कटिंग करायची सांगा. इतकी सोपी पद्धत आहे हो, तुमच्यासाठी मी सोप्यात सोपी पद्धत करून सांगत असते, जेणेकरून बिगनर्स ताई असतील, ग्रामीण भागाच्या ताई असतील किंवा हे नवीन शिकू पाहणाऱ्या व्हिडिओज पाहून कटिंग करणाऱ्या जर असतील ताई सगळ्या, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आपला खूप महत्त्वाचा होईल. आता बघा स्लीव्ज तयार केल्यानंतर कटिंग ओपन करून दाखवतीये. प्रॉपर आपली स्लीव्ज मार्जिन सहित कटिंग झालेली आहे चव्वेचाळीस साईजच्या ब्लाऊजसाठी. आता हा पार्ट झाला स्लीव्ज कटिंगचा. आता हे आपण साईडला ठेवू, अजिबात जॉईंट येणार नाही या स्लीव्जला. तुमच्यासाठी स्पेशल जास्तीचा कपडा घेऊन स्लीव्ज कटिंग करून दाखवलेली आहे. अजून सेपरेट स्लीव्ज कटिंगचा व्हिडिओ हवा असेल सांगा कमेंटमध्ये.
त्यानंतर आता इथं आपण बॉडी पार्ट कटिंग करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला डबल कपड्यावरती या पद्धतीने सुद्धा मार्किंग टाकता येतं किंवा तुम्हाला सेपरेट पाठीमागचा भाग आणि सेपरेट पुढचा भाग काढायचा आहे तर या आहे या घडीवरती डबल कपडा आहे त्याच्यावरती तुम्ही काढू शकता. आता ब्लाऊजची उंची आहे इथे आपली पंधरा इंच आणि ह्याची रुंदी आपल्याला घ्यायची आहे चव्वेचाळीसचा चौथा भाग आहे अकरा इंच प्लस आपल्याला दोन इंच मार्जिन घ्यायचं आहे. आता तुम्हाला जसं कटिंग करायचं आहे, जशी तुम्हाला सवय आहे, तुमची पद्धत जी आहे त्या हिशोबाने कटिंग करू शकता. आता मी माझ्या पद्धतीने कटिंग करून तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी आपल्या शिल्लक राहिलेल्या अस्तरची या पद्धतीने घडी घातलेली आहे. सो आपल्याला चोवीसचा चौथा भाग अकरा प्लस इथे दोन इंच करायचं आहे, म्हणजे तेरा इंच आपल्याला घडी टाकायची आहे. तेरा इंचाची आपली ही घडी आहे ती टाकायची आहे. आता इथे मी तुम्हाला लिहून दाखवलं म्हणून पुन्हा कपडा पलटवतीये, म्हणजे तुम्हाला प्रॉपर मार्किंग जे आहे ते लक्षात येईल. आता तेरा इंचाची घडी आपल्याला टाकायची आहे. ही घडी मी चेक करतीये, कमी वाटली थोडीशी तर पुन्हा आपल्याला ही घडी वाढवून घ्यायची आहे. म्हणजे अकरा इंच मा प्लस आपल्याला इथे दोन इंच मार्जिन द्यायचं आहे. त्यासाठी हा जो शिल्लक राहिलेला कपडा आहे त्याची घडी इथे प्रॉपर येत आहे. तर बघा इथे आपल्याला हे जवळजवळ सव्वा तेरा इंचाची घडी आलेली आहे. हरकत नाही पाव इंच वाढायला तरी सुद्धा इथे बघा सव्वा तेरा इंचाची घडी आपली येत आहे. आपल्याला हवी आहे तेरा इंच. सो आता सुरुवात करायची आहे माझ्या उजव्या हाताच्या साईडून आपल्याला सुरुवात करायची आहे. बंद भाग आपल्याकडे घ्यायचा आहे. ब्लाऊजची उंची पंधरा इंच आहे तर मी ते सोळा इंचावरती मार्किंग करते. सोळा इंचावरती दोन्ही साईडला मार्किंग करून घेतलेला आहे. आता आपल्याला शोल्डर मिळालेले आहे सहा इंच, तर सहा इंच शोल्डरवरती आपल्याला हे मार्किंग करायचं आहे. सहा इंचावरती हे मार्किंग केलं की आपल्याला लगेच मुंडा काढायचा आहे. आता मुंडा तुम्हाला शोल्डर एवढा घेतला तर चालेल का, तर नाही चालणार. साडेसहा इंच घ्यायचा आहे, कारण चव्वेचाळीस साईजला फॅटी क्लायंट आहे, त्यामुळे आपल्याला दंडघेर सुद्धा थोडी इथे लुजिंग द्यावं लागणार आहे अर्धा इंचाचं. त्यासाठी ते साडेसहा इंच मी मुंडा घेतलेला आहे आणि दीड इंचाचं मार्किंग सेंटरच्या इथे करून जिथे आपला चौकोन आलेला आहे तिथे दीड इंचाचं मार्किंग करून या पद्धतीने आपल्याला आर्महोलची गोलाई द्यायची आहे. तुम्हाला इथे जर हाताने आकार देता येत नसेल तर फ्रेंच कर्वचा यूज करा, जेणेकरून प्रॉपर तुमचा शेप इथे आर्महोलचा येणार आहे. आता हे झालं आपलं मुंडा आणि शोल्डरचं मार्किंग. त्यानंतर बॅक साईडची टक्स आहे ते आपल्याला साडेपाच इंचावरती घ्यायचे आहे, कारण कंबरेचा साईज मोठा आहे. साडेचार इंचावरती याची उंची घ्यायची आहे, कारण गळा सुद्धा याचा डीप आहे. सो जो काही तुमचा मार्जिन असेल तिथून पुढे तुम्हाला मधला भाग आहे तो साडेपाच इंच सोडलेला आहे. आता आपल्याला गळा रुंदी आणि गळ्याची उंची घ्यायची आहे. आता याची गळा रुंदी मी घेते अडीच इंच, कारण बऱ्यापैकी ह्याचा डीप नेक आणि बऱ्यापैकी ब्रॉड नेक हवा आहे. गळ्याची उंची आहे इथे साडेदहा अकरा इंचावरती, सो साडेदहा प्लस अर्धा इंच असं अकरा इंचावरती मार्किंग मी केलेलं आहे. आणि तुम्हाला आता गळा इथे गोल काढायचा आहे, चौकोनी काढायचा आहे, पंचकोनी काढायचा आहे, पान काढायचा आहे, तुमच्यावरती डिपेंड करतं. एक तुम्हाला साधारण अंदाज यावा त्यासाठी इथे चौकोन आखून घेतलेला आहे. तसा मला ह्या क्लायंटचा गळा राऊंड शेपमध्ये न काढता पान शेप काढायचा आहे. या पद्धतीने ब्रॉड हवा आहे त्यांना, त्यांचं पाठण रुंद असल्यामुळे, माप मोठं असल्यामुळे छान असे त्यांना ओपन नेक आणि ब्रॉड नेक आवडतात. सो डॉक्टर मॅडम आहेत बरं का ह्या, पण फॅन्सी ब्लाऊज घालायला मात्र त्यांना प्रचंड आवडतं. तर आता गळा शेप देऊन झालेला आहे. त्यानंतर गळा शेप देताना बघा ब्रॉड हवा आहे म्हणून मी जिथे आपण आखलेला आहे चौकोन त्याच्या बाहेर अर्धा इंच गळ्याचा शेप काढलेला आहे, म्हणजे छान रुंद आणि पसरट गळा त्यांना मिळणार आहे. हा झाला फ्रंट आणि आपण जे मार्किंग केलेलं आहे तो आहे बॅक, म्हणजे वरच्या साईडचा कपडा आहे बॅक साईड आणि खालच्या साईडचा कपडा आहे फ्रंट साईडचा. आता जिथं आपण मार्किंग केलेलं आहे सोळा इंचावरती तिथं आपण घडी टाकून घेतलेले आहे. पाठीमागचा भाग आपण सोळा इंच काढलेला आहे, बरोबर. तर पुढचा भाग आपण पाऊण इंच ते एक इंच वाढवायचा आहे, त्यासाठी आपल्याला इथे आखून घ्यायचा आहे. रेष ओढून घेतली खाली, बरोबर हा एक इंच शिल्लक राहणारा कपडा आहे, त्याच्यामुळे एक्स्ट्राची पट्टी कटिंग करायची मला इथे गरज लागणार नाही, शिल्लक राहिलेला कपडा आहे तो. आता हे झालं आपलं मार्किंग. त्यानंतर आपल्याला हे कटिंग करून घ्यायचं आहे. मार्जिन देऊन एक इंच पुढचा भाग वाढून घेतला की हे पार्ट दोन्हीही वेगळे करायचे आहेत. आता पाठीमागचा भाग जो आहे तो कमरेकडच्या बाजूला फिटिंगच्या साईडला अर्धा इंच असा क्रॉस मार्किंग करून रेष ओढून घ्यायची आहे आणि लगेच कटिंग करून टाकायचं आहे. आता हा पार्ट कटिंग का केला ह्याचा सुद्धा तुम्हाला रिझन माहीत पाहिजे ना, सांगतीये. कारण ब्लाऊज घातल्यानंतर कमरेमध्ये परफेक्शनमध्ये बसावा, कंबर अशी परफेक्ट बसावी, त्यासाठी मी हे कटिंग करते. नाही केला तरी चालेल, पण केला तर अजून छान. आता हा जो फ्रंट साईड आहे याच्यावरती आपल्याला टक्स, गळा पुढचा, शिवाय क्रॉस पट्टी, परत गळ्याची खोली आणि आर्महोलचा आकार आणि फोर टक्स ब्लाऊज आहे ना, तर चार टक्सचे इथे मार्किंग करायचे आहेत. सगळ्यात अगोदर आपण गळा रुंदी जी आहे अडीच इंच ती घेतली. पुढचा गळा सात इंचाचा आहे तर साडेसात इंचावरती मार्किंग केलं आणि पुन्हा याला चौकोन करायचा आहे. आता याला तुम्हाला गोलाकार द्या, पानाकार द्या, कसाही द्या, इथे मी गोलाकार देत आहे. गोलाकार सुद्धा इथे राऊंड शेप थोडा थोडा पसरटच हवा आहे त्यांना, सो मार्किंगच्या बाहेर अर्धा इंच घेतलेला आहे. हा पसरट गळा जेव्हा हवा असेल त्या केसमध्ये तुम्हाला हे असं मार्किंग करायचं आहे. आता पुढचा आर्म होल अंदाजपंचे न काढता परफेक्टच दाखवूया ना, कारण बिगनर्स ताई असले तर त्यांना सुद्धा कन्फ्युजन नको कसं कुठे काय घेतलं.
इथे आता बघा पुढच्या साईडला जे आहे एक इंच घेत घ्यायचं आहे. पाठीमागच्या बाजूला इथे आपण दीड इंच घेतलं होतं तर इथे अर्धा इंच मायनस करायचा आहे आणि प्रॉपर इथे एक इंच इंचावरती हा जो आर्महोलचा आकार आहे, शेप आहे तो द्यायचा आहे, जेणेकरून फ्रंट साईड आहे तिथे झोळ येऊ नये काखेच्या इथे, मुंढ्याच्या इथे किंवा आर्महोलच्या इथे. आता आपल्याला क्रॉस पट्टी काढायची आहे. क्रॉस पट्टी काढताना खूप साऱ्या ताईंना प्रश्न पडतो की याची उंची किती घ्यावी. साडेतीन इंच घेऊ शकता, पावणे चार इंच घेऊ शकता किंवा चार इंच सुद्धा घेऊ शकता, कारण ब्लाऊजची उंची भरपूर आहे, पंधरा इंच ब्लाऊजची उंची आहे, त्यामुळे तुम्ही ते चार इंचाची सुद्धा पट्टी घेऊ शकता. मी ते पावणे चार इंच घेतलेले आहे आणि या साईडला फिटिंगकडच्या साईडला अडीच इंच घेतलेले आहे. सरळ रेष ओढायची आहे आणि त्यानंतर हा भाग असा आपल्याला कर्व करायचा आहे पुढेपर्यंत. आता पुढे आपण अडीच इंचावरती घेतलेले आहे. त्यानंतर आपण पुढे इथे बघा गॅप दिलेला आहे, इकडे सुद्धा मी शेप टाकून घेतलेला आहे, आकार जो आहे हलका कर्व केलेला आहे. त्याचं कारण सांगते. इथे आपण बघा बॅक साईडला अर्धा इंच गोल आकार देऊन स्ट्रेट कटिंग केलं होतं, क्रॉसमध्ये स्ट्रेट म्हणतीये, क्रॉसमध्ये कटिंग केलं होतं. त्यानंतर पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग मॅच झाला पाहिजे ना. आता इथे हे बरोबर कटिंग झाल्यानंतर तुम्हाला इथे टक्स टाकून दाखवते तात्पुरती. शिल्लक राहतो ह्या खालचा पाऊण इंचाचा पार्ट, तो आपल्याला ही पट्टी शिवून खालून आणि वरून मार्जिन मायनस होणार आहे. त्यावेळेला पुढचा पार्ट आणि पाठीमागचा पार्ट फिटिंगला सेम यायला हवा ना, त्यासाठी हा सगळा अट्टहास तुम्हाला करून दाखवतीये. आता हा जो मार्किंग आपण केलेला आहे कर्वमध्ये तो प्रॉपर कटिंग सुद्धा तसाच झाला पाहिजे बरं का, कारण आता आपल्याला टक्स टाकताना सुद्धा ह्याचे रिझल्ट आपल्याला तितके छान मिळाले पाहिजे. त्यासाठी बघा टक्स टाकताना कमी जास्त टक्स होऊ नये. साईज मोठी आहे फोर्टी फोर, म्हणून मी ते हा पाच इंचावरती टक्सचं मार्किंग केलेलं आहे सेंटरपासून, म्हणजे हुकलूक पट्टीच्या इथून पाच इंचावरती, वरून इकडे मी बारा इंचावरती घेतलेला आहे आणि अडीच इंच उंच टाकलेले आहे टक्स. त्यानंतर एक एक इंच आपण इकडे या साईडला घ्यायचा आहे, एक इंच पाऊण इंच तुमच्या अंदाजानुसार घेऊ शकता. तुम्ही म्हणाल पाच इंच खूप रुंद होतीये टक्स, तर नाही होणार. आता हे दोन्ही साईडचं मार्जिन मी एकत्र केलं तर जिथे टक्स आपली शिवून होते ते बरोबर चार इंच येते. तर हे बघा तयार ब्लाऊज आहे त्याचं सुद्धा चार इंच येणार आहे. हे मी माप घेतलं नव्हतं ब्लाऊज मापताना, पण मला माहिती आहे ना की आता इथे काय आणि किती येणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तुमचा डाऊट क्लिअर व्हायसाठी हे इथे स्पष्टीकरण दिलेलं आहे, संदर्भासहित स्पष्टीकरण दिलेलं आहे बरं का. कारण पेपर लिहिताना परफेक्शनमध्ये उत्तर नसतील तर टीचरला सुद्धा ते ग्राह्य धरता येत नाही ना, त्यासाठी मी तुम्हाला इथे संदर्भासहित स्पष्टीकरण देत आहे. टक्सचं मार्जिन किती असावं, काय असावं. आता हा मधला टक्स आहे तो राहिलेला शिल्लक पार्टचा सेंटर काढून घ्यायचा आहे, मध्ये अडीच इंच गॅप राहतो आणि त्या साईडचा टक्स आहे फिटिंग साईडचा तो क्रॉस घ्यायचा आहे थोडासा बरं का. इथे सुद्धा दोघींच्या मध्ये सेंटरच्या आणि त्याच्यामध्ये तीन इंचाचा फरक राहायला पाहिजे. आणि हा जो टक्स आहे आर्महोलच्या इथला तो घेताना सुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम होतोच की, तर काय करायचं आहे जिथे आपल्याला एल शेप आलेला आहे त्याच्या पुढे अर्धा इंच जायचं आहे आणि सरळ तिथे टक्सची रेष ओढून घ्यायची आहे. आहे ना किती सोपं, कारण हे सगळं सेंटीमीटर आणि इंचावरती जर मोजत बसलं तर तुमच्यासुद्धा शिकणाऱ्यांच्या डोक्याच्या बाहेरचं पाणी होईल. म्हणून जितकं सोपं करता येईल तितकं सोपं करून सांगतेय. आता बघा इथे तुम्हाला यांच्यामधले गॅप आहे ते सुद्धा दाखवतीये. सेंटरचा टक्स आणि हुकचा साईडचा टक्स अडीच इंचाचा गॅप आहे. सेंटरचा टक्स आणि फिटिंगच्या साईडचा साईडचा टक्स आहे त्याच्यामध्ये तीन इंचाचा गॅप आहे आणि पुढे अडीच इंचाचा गॅप आहे आर्मोलच्या टक्समध्ये सुद्धा. तर सरळ टक्स न घेता क्रॉस घ्यायचे आहे. साईडची जी तिसरी टक्स आपण काढली ती, हे मात्र तुमच्या लक्षात ठेवायचं आहे, कारण मी ते मार्किंग करून दाखवलेलं आहे कोणती टक्स घ्यायची कोणती नाही घ्यायची. कटिंग केलेलं आहे. कटिंग केल्यानंतर लागलंच मी हे एक दीड इंचाचं मार्जिन कापून टाकते पट्टीचं. का टाकते पुढे जाऊन सांगते, लक्ष देऊन व्हिडिओ पाहण्यासाठी. आणि जे आपलं कर्व क्रॉस घेतलेला तो सुद्धा इथे कटिंग करून टाकलेला आहे. आता बघा इथे एक इंचाची ही टक्स मारल्यानंतर जो काही तुकडा मी कटिंग करून टाकला तो एक्स्ट्रा होतोय, तर माझी सवय आहे अगोदरच कटिंग करून टाकायची. तुम्ही तो शिवल्यानंतर सुद्धा कटिंग करून टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही. नाहीतर म्हणाल की ताई तो आताच केलेला आहे, आम्ही नंतर केला तर आमचं ब्लाऊज चुकेल का? नाही चुकणार, कारण कटिंग ताईनेच सांगितले ना, मग नाही चुकणार तुमचा ब्लाऊज, कारण तुम्ही परफेक्ट व्हावं इतकीच ताईची इच्छा असते. आता हा आर्महोलचा आकार सुद्धा अर्धा इंच आतल्या साईडला कटिंग केलेला आहे. त्यानंतर गळा कटिंग करायचा आहे आणि हा टक्स आहे तिथे आपल्याला नॉच द्यायचे आहेत, म्हणजे त्या साईडला सुद्धा टक्स परफेक्ट यावे. तुम्ही म्हणाल अगं किती नॉनस्टॉप बोलतीये, दमते की नाही. तुम्हाला शिकवताना अजिबात मला थकवा जाणवत नाही. आता हे एक टूल आहे, तुम्ही म्हणाल हे काय वेगळं काढलं, दाखवते दाखवते, तो सुद्धा यूज दाखवते. पलीकडच्या साईडला टक्स आपल्याला काढायचे आहेत ना, तरी मी किती वर्षापासून आणून ठेवलेला आहे, असाचा तुम्हाला यूज करून दाखवते. कदाचित तुमच्या यूजसाठीच हा टूल मी त्यावेळेला आणला असेल, इतके वर्ष पडून होता, आज त्याचा आपण ओपनिंग करू. इथे आपण त्या टूल आहे छोटासा, त्याने बरोबर लाईन उडून घेतले तर पलीकडच्या बाजूला छान त्याचा शेप उठलेला आहे. तर तुम्हाला दिसणार नाही जवळून, तुम्हाला दिसतोय. तर या पद्धतीने आपल्याला सेम मार्किंग आणि सेम टक्स टाकता येतात बरं का अशा टूलच्या माध्यमातून. तर हे खूप हेल्पफुल आहे. छोटे छोटे टूल किट असतात ते आपल्याला खूप कामी येतात अशा वेळेला. तर बघा काहीही धावपळ किंवा जास्त दगदग न करता साईडच्या पार्टला, म्हणजे बाहेरच्या साईडचा जो पार्ट होता पाठीमागच्या बाजूचा, तिथे सुद्धा टक्स खूप पटकन टाकून झाल्या ना या छोट्याशा टूल किटच्या माध्यमातून. तर या पद्धतीने फोर टक्सचा ब्लाऊज आहे तो अगदी इझी कटिंग होतो. मार्किंग केल्यानंतर कटिंग करायला फार वेळ लागत नाही. ह्या ब्लाऊजचं अंगावरचं माप नसेल, क्लायंटनी ब्लाऊज घेऊन आले असतील तरीसुद्धा प्रॉपर माप कसं घ्यायचं हे सुद्धा सांगितलेलं आहे. खूप साऱ्या टिप्स आहेत, कारण वापरलेला ब्लाऊज बऱ्यापैकी लूज पडतो. सो लुजिंगचं ब्लाऊजचं माप कसं घ्यायचं, विदाऊट लुजिंग कसं घ्यायचं, परफेक्शनमध्ये कसं घ्यायचं, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला सगळ्या टिप्स मी नेहमीच सांगत असते आणि तुम्ही त्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित ट्रेन व्हाव्यात हीच माझी त्याच्यामागे अपेक्षा असते. झालं ना पटकन अस्तर कटिंग करून. आता मेन फॅब्रिक आहे ते कटिंग करायच्या अगोदर याची लेस काढून घेतली, कपडा सरळ उलटा पाहून घेतला. लेस जरी लावलेली असेल तरी सुद्धा आपल्याला कपडा चेक करणं तितकंच महत्त्वाचं आहे. या पद्धतीने बॅक पार्ट याच्यावरती ठेवून आता कटिंग करायचे आहेत. सगळे पार्ट एक बाय एक ठेवून एकावरती एक, जो काय असेल तुमचा कटिंगचा पार्ट तो तुम्ही तुमच्या हिशोबाने ठेवू शकता, कारण मेन फॅब्रिक कटिंग करताना मापा कशी टाकायची हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. सो तुम्हाला असेच व्हिडिओज आवडत असतील किंवा अजून नवनवीन व्हिडिओज पाहिजे असतील तशी कमेंट करा आणि आपले छान छान व्हिडिओज असेच यावे त्यासाठी सबस्क्राईब करा नवीन असाल तर, जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. बाय.